Snehankur Deshingवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझी आई या विषयावर अतिशय सुंदर निबंध. माझी आई मला खूप आवडते. ती दररोज पहाटे उठते, सर्वांसाठी स्वयंपाक करते, सर्वांना सकाळी लवकर उठवते. आमचे घर ती नेहमी स्वच्छ ठेवते. माझ्यावर ती जीवापाड प्रेम करते. मी शाळेला गेल्यावर ती बाबांबरोबर शेतात जाते. दिवसभर शेतात घाम गाळत ती खूप कष्ट करते. आमच्या घराचा भक्कम आधार माझी आई आहे. ती मला चांगले वळण लावते, नियमित अभ्यासाला बसवते. स्वतःकडे लक्ष न देता ती आमच्यासाठी राब राब राबते. माझी आई तिच्या परिस्थितीमुळे फक्त दहावीपर्यंत शिकली आहे, पण ती खूप जिद्दी आहे. माझ्या शिक्षणासाठी ती खूप राबते. तिचे कष्ट आठवले की माझे डोळे भरून येतात. मला वेळ मिळेल तेव्हा ती अनेक थोर पुरुषांच्या, नेत्यांच्या, संतांच्या गोष्टी सांगते. मला ती नेहमी शिक्षणाबरोबर चांगला माणूस घडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. माझ्याकडून क्वचित एखादी चूक झाल्यावर ती समजावून सांगते. पुन्हा अशी चूक कधीच करू नको म्हणून बजावते. ती नेहमी हसतमुख असते, तरीही कधीतरी प्रसंगी गंभीर होते. मी चांगले काम केल्यावर ती माझे खूप कौतुक करते. माझा चेहरा पाहून माझ्या मनातले विचार ती ओळखते. रोज मला मैदानावर खेळण्यासाठी वेळ देते. दर रविवारी माझ्या आवडीचे पदार्थ मला करून देते. माझी आई कधी जर चुकून गावी गेली तर माझी नजर तिला शोधत राहते. माझी आई सद्गुणांची खाण आहे. माझ्या आयुष्याची ती निर्माता आहे. माझी बहीण, माझी मैत्रीण, माझा गुरु, माझी मार्गदर्शक, माझे सर्वस्व माझी आई आहे. ती माझ्यासाठी माझी वंदनीय देवता बनली आहे. अशी आई मला मिळाली याचा मला सदैव अभिमान आहे. मी मोठा झाल्यावर तिची खूप काळजी घेईन. तिला सदैव सुखात ठेवीन. तिला वाईट वाटेल अशी कोणतीही गोष्ट करणार नाही. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तिच्यावर भरभरून प्रेम करणार. असेल जर मला मानव जन्म पुन्हा, असेल जर मला मानव जन्म पुन्हा, आई तुझ्या पोटी जन्मा येईन पुन्हा, जन्मा येईन पुन्हा. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा.